अल्ट्राटेक कंपनीमध्ये सतरा वर्षापासून नोकरी करत आहो. आजपर्यंत माझं अजून काही कुठंच काही स्थायी ठिकाणा झाला नाही. तर मा मी कर्मचारी आहो आणि मी कर्मचारी असल्यावर मला कंपनीचं बेस्ट ऑफ सर्टिफिकेट दिलं आहे. त्याची समस्या माझी आहे आणि मी स्वतःपुरतं आणि गावकऱ्यापुरतं पाहत आहो. तर माझा मुद्दा ह्या आहे का मी सतरा वर्षापासून नोकरी करत असल्यामुळं माझ्यापाशी जी एमचं सर्टिफिकेट आहे आणि ते सर्टिफिकेट मी कोणाही पाशी सादर करू शकतो आणि मला कंपनीमध्ये सप्लायमध्ये नोकरी भेटली तरी मी खुश आहो.
एल एन टी कामगार संघटना नरेशबाबू बुगले यांची आहे आणि आमचे आम्ही आणि त्यांचे सदस्य नाही आहोत. त्या ठेकेदारी कामगार संघटना आ, ठेकेदारी कामगार वर्ग हे त्यांचे सदस्य नाही आहेत. हा, आणि तो तो म्हणतो की मी एग्रीमेंट करतो, तो आम्हाला एग्रीमेंट मंजूर नाही आहे. आम्ही विजय क्रांती कामगार संघटनेच्या माध्यमातून विजय क्रा
तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल.
विजय क्रांती संघटनेच्या माध्यमातून हा आणि विजय वडेट्टीवार विजय भाऊ वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. आणि याला हा आमच्या ज्या डिमांड्स आहेत यांनी मॅनेजमेंट आमच्यासोबत येऊन चर्चा करावी अशी मी मॅनेजमेंटला विनंती करत आहे. हा मॅनेजमेंटचे जे पदाधिकारी आहेत शर्मा साहेब, इकरे साहेब आणि पाठक साहेब हे स्वतः यावे आणि कामगारासोबत काही दोन गोष्टी बोलून जावे, हेच आमची अपेक्षा आहे आणि हेच आम्ही करून दाखवणार. आज आम्ही तन मन धनाने इथं बसलेलो आहोत. आमच्यावरती काही अन्याय झाला तरी चालेल, पण आम्ही विजय भाऊ वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये आता थांबलेलो आहोत. विजय भाऊ आगे बढो.